उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
काल मुख्यमंत्र्यांनी पंढरपुरात अचानक दौरा केला. शिवाजी महाराज चौकामध्ये जाधव नामक एक गरीब अबला महिला चुडा विकत होत्या. मुख्यमंत्री आलेत म्हणत येथील प्रशासनानं त्या जाधव नामक अबला महिलेच्या जवळ असलेले साहित्य काट्या घालून अक्षरशः चक्काचूर केले. एक प्रकारे या गरीब महिलेची या दौऱ्यामुळे क्रूर थट्टाच झाली. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सडेतोड वक्ते रणजित बागल यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह त्या स्थानी जाऊन त्या महिलेची आस्थेनं विचारपूस केली आणि त्या महिलेला सन्मानानं साडीचोळी आणि आर्थिक मदत दिली. यावेळी बोलताना रणजित बागल म्हणाले की शासन लाडकी बहीण योजनेचा मोठा गाजावाजा करते, पण आज मुख्यमंत्री येणार म्हणून याच हातावर पोट असणाऱ्या महिलांवर आज मुख्यमंत्र्यांच्या प्रशासनानं काठ्या चालवल्यात. यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. प्रशासनाचा निषेध करावा तितका कमीच आहे. पुढे बोलताना योजना बहिणीची काढली आहे, मात्र बहिणीला सावत्र वागणूक देण्यात आली आहे, अशी टीका देखील बागल यांनी केली आहे. यावेळी बागल यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते पार्थ बेणारे, युवासेनेचे प्रणित भैया पवार, हर्षद मोरे यांच्यासह इतर उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.